श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर तुम्हाला आज मी सांगणार आहे की मुलांसाठी सेवा सांगणार आहे. आपले मुलं जे असतात, लहान मुलं ऐकत नाही, चिडचिड करतात किंवा अभ्यासात त्यांचं मन लागत नाही, त्याविषयी सेवा सांगणार आहे. काही गोष्टी ज्या आहेत त्या प्रॅक्टिकली करायला हव्यात आपण. आणि जसा कोरोना काळ जो असतो तो गेला आहे, त्या दिवसापासून सगळ्याच आपण जे आहेत आयांना मोठं टेन्शन असतं. कुठलीही आई अशी नाही आहे की आपल्या मुलाचं भलं होऊ नये असं चितत असेल. सगळ्यांनाच वाटतं माझा मुलगा पुढे जावा, माझा मुलाचा एक नंबर यावा, माझा मुलगा सगळ्यांमध्ये हुशार असावा. प्रत्येक आईचं एक स्वप्न असतं आणि त्यासाठीच आपण काहीतरी उपाय करत असतो, तोडगे करत असतो. तशाच प्रकारे आज तुम्हाला मी सेवा किंवा काही प्रॅक्टिकल ज्या वस्तू आहेत त्या मी सांगणार आहे की त्याचा इफेक्ट देखील आपल्या मुलांच्यावर पडत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल काही काही गोष्टी अशा आहेत की त्या आपण करायला हव्यात. आणि त्यानंतर एक सेवा सांगेल तुम्हाला, साधी आणि सोपी सेवा आहे, काही अवघड नाही आहे, तर आईने नक्कीच करावी असं मी तुम्हाला सांगेल. आणि व्हिडिओ आज स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा. आता पहिलं मी तुम्हाला सांगणार आहे की जे मुलं चिडचिड पण करतात त्यांच्यासाठीही आहे, जे मुलं अभ्यास करत नाही, अभ्यासात चित्त लागत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा आहे हा व्हिडिओ, म्हणून सगळ्यांनी बघा. तर आपल्या मुलांचा जो रूम असतो, ठीक आहे, आपल्या मुलं किंवा आपल्या बेडरूममध्ये जरी मुलं असतील किंवा जिथे आपले मुलं अभ्यास करत असतात, ठीक आहे, आपले मुलं जितका जास्त वेळ जिथे घालवतात आपल्या घरामध्ये, तो हॉल असो किंवा मग बेडरूम, सहसा आपले मुलं बेडरूममध्ये म्हणजे काहीतरी मस्ती म्हणा किंवा अभ्यासाचं असू द्या, ते एका कोपऱ्यात करत असतात. तर त्या रूममध्ये कार्टून वगैरे जे असतात किंवा मुलांचा वेगळाच तुमचा स्टडी रूम असेल तर किंवा जिथे टेबल असेल अभ्यासाचा तिथे कार्टून वगैरे लावू नका. बऱ्याच आई वडील जे असतात त्यांना खूप म्हणजे आवड असते, बेडशीट असतात त्या देखील आपल्या कार्टूनच्या असतात किंवा मग भिंतीवर असे कार्टून लावलेले असतात, स्टिकर वगैरे लावलेले असतात, तर ते काढून टाका असतील तर, आणि असं लावू नका. त्याच्याने काय होतं माहिती आहे का, मुलांवर इफेक्ट होत असतो आणि ती आणि त्यांच्यामध्ये जी ऊर्जा असते ती जास्त प्रमाणात वाढत असते आणि त्यामुळे ते मग असे चिडचिड करत असतात. कारण कार्टूनचे जे कलर असतात ना ते खूप डार्क शेडमध्ये असतात, त्यामुळे त्या मुलांच्या याच्यावर परिणाम होत असतो आणि ते चिडचिड करायला लागत असतात कालांतराने. ठीक आहे, तर असतील तर नक्कीच तुम्ही काढू शकतात. पुढचं मी तुम्हाला सांगेल, सरस्वती मातेचा फोटो असणं त्यांच्या रूममध्ये आवश्यक आहे. तसंच मूर्ती किंवा फोटो असणं, मूर्ती ठेवता आली तर मूर्ती ठेवा छोटीशी, अगदी त्यांचा टेबल असेल किंवा मग बेडरूममध्ये आपल्या जिथे अभ्यास करतायत मुलं तिथे ठेवा, टेबलावर ठेवू शकतात किंवा फोटो जरी ठेवला छोटासा तरी चालेल. आणि आपला फोटो किंवा मूर्ती असते तिथे मुलांना सवय करून घ्या की आपण अभ्यासाला बसत असतो त्याच्या आधी आपण तिथे पाया, नुसतं पाया जरी पडतो, जसं आपण बघा किचनमध्ये रोज सकाळी उठल्यानंतर काय करतो, असा का असे ना पाय पडत असतो, अन्नपूर्णा मातेचा पाय पडत असतो आणि नंतर आपण गॅस प्रज्वलित केल्याबरोबर आपण पाय पडतो. त्या प्रकारे मुलांना तेवढं का करेत ना, सरस्वती माता पाहिजे मूर्ती किंवा फोटोच्या रूपामध्ये तिथे आणि त्यांचा पाया पडायला तुम्ही शिकवायचे त्यांना रोजच्या रोज, जेव्हा आपण आपण त्यांना अभ्यासाला बसवतो तेव्हा. त्यामुळे काय होतं माहिती का, त्यांचा स्वभाव हा शांत होत असतो, मुलायम होत असतो आणि मृदू स्वभावाचे मुलं घडत असतात. पुढचं तुम्हाला सांगेल की त्यांच्या रूममध्ये अशी एक वस्तू हवी. आता ती वस्तू कोणती, तर वीणा. सरस्वती मातेचं जे रूप आहे तर वीणा जी असते हातात असते, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. वीणा जी असते ती आपल्या मुलांच्या रूममध्ये पाहिजे. आपल्या घरात देखील लावली तरीही चालेल, नाही रूममध्ये जागा तर हॉलमध्ये लावा, पण आपल्या घरात वीणा पाहिजे. नाही वीणा मिळाली तर नुसतं वीणेचं चित्र जरी मिळालं ना तुम्हाला तरीही चालेल, ते लावलं तरीही चालेल. तसंच तुम्हाला सांगेल हंस, हंस आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे बरोबर. हंसचं चित्र जे असतं किंवा फ्रेम असेल, काहीतरी असेल, ते जर मिळालं तुम्हाला तर ते नक्कीच तुम्ही लावू शकतात. ते तुम्हाला कुठे लावायचं आहे, उत्तर दिशेला, ठीक आहे. उत्तर दिशेला हंसचं चित्र जे आहे ते लावायचं. हंस किती हुशार प्राणी आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हंस हा म्हणजे मासा जो पोहत असतो ना पाण्यामध्ये, त्याच्यावर म्हणजे नजर लावून तो पकडतो, इतकी एकाग्रता त्याच्यात असते. म्हणून त्याचं चित्र जर आपल्या मुलांच्या रूममध्ये लावलं तरी देखील आपल्या मुलांची एकाग्रता वाढण्यास मदत होत असते आणि त्याचा इफेक्ट त्यांच्यावर पडत पडत असतो. तसंच तुम्हाला सांगेल की त्यांच्या एकाग्रता वाढण्यासाठी त्यांच्या रूममध्ये पिवळा कलर जो असतो, लाईट कलर वापरायचे. आणि लाईट कलरमध्ये जर मी तुम्हाला सांगेल तर पिवळा कलर जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही वापरू शकतात. दुसऱ्या कलर वापरण्यापेक्षा पिवळा वापरायचा आहे. त्याच्याने काय होतं, पिवळा कलर वापरल्यामुळे त्यांची एकाग्रता जी असते ती वाढत असते मुलांची अभ्यासामध्ये. तसंच तुम्हाला सांगेल पुढचं आहे पेनाचा स्टँड. आता मुलांचा रूम जो असतो तिथे पेनाचा स्टँड असणं आवश्यक असतं. म्हणजे पेनाचा स्टँड जो असतो आपण किंवा एखादी भा कप असतात किंवा स्टँड माहिती असेल सगळ्यांना आपल्याला, तो असणं आवश्यक आहे, तो पाहिजेच. आणि मुलाचा पेन जो असतो अभ्यासाचा तो कधीही आई वडिलांनी वापरू नये. आपण काय करतो, काहीतरी लिहायचंय, दे रे बाळा तुझा पेन मला, असं करायचं नाही. त्याचा पेन त्यालाच वापरू द्यावा, आपण घ्यायचा नाही. आता माझा पेन असतो, माझ्या वह्या ज्या असतात, हे आपले ग्रंथ असतात किंवा काही टिक करायचे असते, माझा सेपरेट पेन आहे हा, मी मुलाचा पेन घेत नाही. म्हणून तुम्हालाही सांगेल मुलांचा पेन आपण वापरू नये. त्याच्याने काय होतं, आपण जर त्याचा पेन वापरला तर त्याच्या पेनात जी शक्ती असते ती त्याची जी शक्ती असते ती कमी प्रमाणात होत असते, ती वाटली जात असते. म्हणून हा सुद्धा परिणाम मुलांच्या अभ्यासावर होत असतो, हे लक्षात घ्या. आपल्याला वाटत नाही, कोणाला खोटं वाटेल, पण हे खरं आहे. म्हणून तुम्हाला सांगेल ह्या गोष्टी आपण प्रॅक्टिकल करू शकतात. यापैकी तुम्हाला जेवढ्या करता आल्या तेवढ्या तुम्ही रूममधल्या जे चेंजेस असतात ते बदलवू शकतात, जे मी तुम्हाला आत्तापर्यंत बोलली. बेडशीट असू द्या किंवा मग तुम्ही जर कार्टूनचे फोटो वगैरे किंवा असं फ्रेम किंवा काहीतरी लावले, स्टिकर लावले असतील तर ते तुम्ही चेंजेस करून घ्या. आता उपाय तुम्हाला सांगणार आहे. मुलांची एकाग्रता, अभ्यासात हुशार होण्यासाठी मुलांसाठी मी तुम्हाला एक सुंदर असा उपाय सांगणार आहे. आईने हा उपाय करायचा आहे, आईने किंवा वडील देखील करू शकतात. आता आपल्या हातामध्ये एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. ग्लासमध्ये घ्या, पेल्यामध्ये घ्या किंवा वाटीमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि अकरा वेळा आपल्याला पॉझिटिव्ह आधी बोलून घ्यायचं आहे. आपण सगळं काही आहे ते पॉझिटिव्ह मन ठेवायचं आहे, आपलं जे मन आहे ते पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. अकरा वेळा त्या पाण्याकडे बघायचं. पाण्याकडे बघितल्यानंतर एम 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 हा मंत्र जो आहे हा लिहायचा आहे. इथे फ्लॅश होईल, तुम्हाला मी दाखवते. तर पाण्यामध्ये तुम्हाला एम मंत्र लिहायचा आहे. आता आपण तुम्ही म्हणत आहे लिहायला गेले की ते पुसतं पाणी, पुसू द्यात. आपलं काय आहे, असा काढायचं आणि वरती लाईन मात्रा द्यायचा, टिपका द्यायचा, परत एम एम काढत राहायचं, ते पुसलं जाईल आपल्याला माहिती आहे. पण आपली भावना ही शुद्ध पाहिजे, विश्वास पाहिजे आपल्या मनामध्ये. हा अकरा वेळा लिहायचा आहे. आणि हा जो आहे हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. ही सेवा तुम्ही एकवीस दिवस करून बघा. एकवीस दिवसानंतर तुमच्या मुलामध्ये फरक हा पडेलच, तुम्ही स्वतः बघाल किती फरक पडणार आहे त्याच्यानंतर. तर एम हा बीज मंत्र लिहा आणि लिहिल्यानंतर तो ग्लास जो आहे तो आपण हातात ठेवायचा आहे. आपला चेहऱ्यावर हस हसरा चेहरा पाहिजे, आपला पॉझिटिव्ह आपले विचार पाहिजे की माझा मुलगा खूप हुशार आहे, माझा मुलगा सगळा काही जो अभ्यास असतो तो स्वतःच्या मनाने करत असतो, स्वतः सेल्फ स्टडी करतो. जे काही तुम्हाला वाटेल माझ्या मुलाचं पाठांतर खूप सुंदर आहे, माझ्या मुलाला खूप मार्क्स छान मिळत असतात, परीक्षेत एक नंबर येत असतो, परीक्षेत अव्वल मार्क्स आणत असतो, ह्या गोष्टी आपल्याला पॉझिटिव्हली सगळ्या बोलायच्या त्या पाण्याकडे बघून, ठीक आहे. आणि ते पाणी आपल्याला मुलाला प्राशन करण्यासाठी द्यायचं आहे. हा जो उपाय सांगितला हा तुम्ही एकवीस दिवस करून बघा. एकवीस दिवसानंतर तुम्हाला स्वतः परिणाम बघायला मिळेल. पण तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं मी तुम्हाला सांगेल. नक्कीच हा उपाय करा. आणि ज्या काही गोष्टी असतात प्रॅक्टिकल, ज्या गोष्टी मी सांगितल्या अगोदर ते थोडी चेंजेस करा, ते बघून देखील तुमच्या मुलांचा स्वभाव हा चिडका वगैरे असे होत असतात, त्यांच्यावर इफेक्ट पडत असतो. तर या प्रकारे हे उपाय होते मुलांसाठी. सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.